आतापर्यंत अनेक उत्तम चित्रपटांचं दिग्दर्शन nagraj manjule यांनी केलंय, तर खाशाबा या चित्रपटाची घोषणा सुद्धा त्यांनी केली आहे. मात्र सध्या या चित्रपटातील कथा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मूळ कथा लेखक संजय दुधाणे यांची असून त्यांनी कॉपीराईटबाबत दिग्दर्शक nagraj manjule यांच्यासह जिओ स्टुडिओ, आटपाट प्रोडक्शन, निर्माती ज्योती देशपांडे यांच्या विरोधात पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात दावा दाखल केलाय. तर या संदर्भात कोर्टाने दिग्दर्शक nagraj manjule यांच्यासह सर्वांना समन्स सुद्धा बजावलेत. khashaba jadhav यांच्या चरित्र पुस्तकाचे हक्क दोन हजार एक पासून संजय दुधाणे यांच्याकडे असून भारत सरकारच्या कॉपीराईट कार्यालयाचे प्रमाणपत्रही दुधाणे यांच्याकडे आहे. याबाबत जातीने हजर राहण्याचे समन्स कोर्टाकडून nagraj manjule व ज्योती देशपांडे यांना पाठवण्यात आलेत. त्यामुळे खाशाबासाठी प्रेक्षकांना आता बरीच वाट पाहावी लागणार असं दिसतंय. खाशाबा या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.